संपूर्ण महाराष्ट्र उद्या बंदचे आयोजन आहे आणि राहाता शहर देखील बंदचं नियोजन असल्याची माहिती मिळते, काय सांगाल? व्यापारी संघटना तुमची स्वाभिमानी व्यापारी संघटना आहे राहाता शहरात, कायम आपले अग्रेसर कार्यरत आहे, काय भूमिका आहे तुमची?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीमराय. एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी राहाता शहर हे बंद ठेवण्यात आलं होतं. त्याचं कारण आहे की बांगलादेशमध्ये जो हिंदूंवर अत्याचार झाला व परमपूज्य रामगिरीजी महाराज यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले ते मागं घेण्यात यावं. बदलापूरच्या घटनेबद्दलसुद्धा त्या ठिकाणी निषेध नोंदवण्यात आलेला होता. आता उद्याची जी बंदची हाक आहे ही महाविकास आघाडीने केलेली आहे. त्याला कोर्टाने सुद्धा निर्देश दिलेले आहे, कोणताही पक्ष हा महाराष्ट्र बंद ठेवू शकत नाही. त्या अनुषंगाने आम्ही आज राहाता शहरामध्ये स्वाभिमानी व्यापारी असोसिएशनची मीटिंग झाली, बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्वानुमते ठरलेलं आहे की उद्याच्या बंदला आमचा हा जो राजकीय बंद ठेवलेला आहे त्याला आमचा पाठिंबा नाही आहे. आणि मी व्यापारी वर्गाला सर्वांना आमचं ठरलेलंच आहे, त्याच अनुषंगाने बाकीच्यांनाही सांगतो आहे की आपण उद्याचा बंद हा पाळायचा नाही, त्याचा आम्ही निषेध नोंदवतो.
उद्या राहाता शहर बंदचं आयोजन काही संघटनांकडून करण्यात येत आहे, काय सांगाल, काय भूमिका आहे तुमची?
एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी आम्ही दुकानं बंद ठेवली होती. आता उद्या हे राजकीय हेतूनुसार आहे, त्याच्यामुळे आमचा याला पाठिंबा नाही.
बोला काहीतरी बोला.